एक या कार्यक्रमामध्ये सर्वांचं आकर्षण असलेले क्रिकेट म्हणजे काय असतं, क्रिकेट कसं वाढलं पाहिजे, काय तळमळ असते, ती तळमळ मगापासून आपण सर्वांनी ऐकली आहे. दत्ताजी आल्यापासून दत्ताजींबरोबर मी स्टेजवर होत होतो, बसत होतो, रोज त्यांच्याबद्दल ऐकत होतो, परंतु ह्या माणसाला किती तळमळ आहे याची जाणीव मला आज झाली. ती पहिली जाणीव एवढीच झाली की ज्यावेळी त्यांनी आम्हाला स्पर्धेला मदत केली त्यावेळी त्यांची ओळख दाता म्हणून होती, परंतु प्रत्येक जण खेळत होता त्याचं निरीक्षण ते बारकाईने करत होते आणि हा सिंधुदुर्ग जिल्ह्याचा प्लेअर हा पुढे गेला पाहिजे ह्यांची ही तळमळ पाहून खरोखर मी त्यांना सलाम करतो. व्यक्ती कितीही मोठी असली तरी त्याचा अभ्यास लागतो. याचे मूर्तिमंत उदाहरण म्हणजे दत्ताजी मिठबावकर. यांना खरोखर मानलं पाहिजे. मी अनेक असे लोक बघितले कोकणातून मुंबईकडे जातात, पाठ फिरवतात, परंतु अशी व्यक्ती अशी असते की त्यांना खरोखर आपल्या गावाची ओढ असते, गावाकडच्या माणसांची ओढ असते. मित्र हो, मी तुमची सर्वांचीच नावं घेत नाही, वेळ झालाय, परंतु एक गोष्ट मात्र खरी आहे की ह्या हौशीमध्ये जे जे लोक काम करतात दत्ताजी, ते स्वतःचा भाऊबंद म्हणूनच करतायत आणि भविष्यात क्रिकेट जे आपण खेळले ते मुलांना द्यायचा प्रयत्न करतायत आणि ह्याच प्रयत्नातून आपल्यासारखी माणसं अनेक जोडली जात आहेत. डॉक्टर शिरीष कदम यांनी जी काही योजना आम्हाला सांगितली की पुन्हा मुंबई सोडून, पुन्हा ठाणा सोडून उर्वरित जो कोकणचा भाग येतो त्या ठिकाणी हा रणजीचा सामना खेळण्यासाठी आपण खेळाडू निर्माण केलं पाहिजे. तुम्ही प्रयत्न करा, मी तुमच्याशी ठाम आहोत. त्याचप्रमाणे दत्ताजींना यांनी हे सांगितलं की तुम्ही प्रयत्न करा, अशा प्रकारचं तुम्ही काम करा, आम्ही तुमच्याशी ठाम आहोत. मित्र हो, मला सांगायला एक अभिमान वाटतो दत्ताजी, आमची वय जवळजवळ साठी पार केली माणसं आम्ही आहोत, परंतु एक मनाने एक जुटीने आम्ही एकत्र आहोत. क्रिकेट आम्ही पुढे नेणार आहोत. फक्त खंत एवढ्याच गोष्टीची आहे की आम्हाला जी मैदानं पाहिजेत ती मैदानं आमच्याकडे नाही आहेत. त्याचा पाठपुरावा तिथल्या प्रशासनाकडे आम्ही करणार आणि तुमच्या माध्यमातून, तुमच्यासारख्या व्यक्तींच्या माध्यमातून क्रिकेट पुढे नेणार. मला हौशीच्या प्रत्येक सदस्यांना सांगायचं असतं, आयुष्यात ज्यावेळी एखादं कुटुंब मोठं उभं राहतं त्यावेळी कुठेतरी त्याला नजर लागते आणि नजर लागल्यानंतर कुटुंबामध्ये ज्या काही गोष्टी घडतात त्याच्याकडे तुम्ही दुर्लक्ष करा, तुम्ही कामाकडे लक्ष द्या. दहा लोक बिनकामाचे असण्यापेक्षा दोन कामाची माणसं घ्या, त्यातून काम पुढे न्या. हा अध्यक्ष तुमच्या पाठीशी ठाम राहील, कुठल्याही बाबतीत कमी पडणार नाही. ही जे मी तुम्हाला शब्द दिलाय त्याप्रमाणे मी माझा शब्द पुरे करणार. दत्ताजी, तुमच्या माध्यमातून जे तुम्ही आम्हाला मार्गदर्शन करणार, तुम्ही जरी माझ्यापेक्षा लहान असलात तरी मी तुम्हाला एवढाच शब्द देतो, आज मुलांचं भविष्य घडवायची जबाबदारी आम्ही हौशीने घेतली आहे आणि ती पुरी करून तुम्हाला दाखवणार. या प्रकारचं मुलांना व्हिजन बनवायचं आहे. तुम्हाला घेऊन, कदमांना घेऊन, माझ्या सिनियर लोकांना घेऊन, सुनील धुरी असतील, बबनजी असतील, रिजवान भाई असतील आणि आमचा जो क्रिकेटसाठी जन्माला आला आणि क्रिकेटसाठी जन्माला राहील असा उमेश मांजरेकर माझ्याकडे आहे, तोपर्यंत कुठल्याही प्रकारची मला कमी पडणार नाही. हुसेन बकंदर आहेत, उदय आहेत, टाटम आहेत, मंदरजी आहेत, बाबली आहेत, सर्व प्रकारचे आहेत, वासुदेव वरोडकर आहेत. खरं म्हणजे सांगायची गोष्ट म्हणजे ही जी संकल्पना ती परिपूर्ण वासुदेव वरोडकरांची आहे. की ही संकल्पना त्यांनी मांडली, त्याचा पाठपुरावा आम्ही केला, कळ काढली आणि ती कळ फार मोठी वाढवली, त्याची प्रचिती आज तुम्हाला दिसली. मित्र हो, खूप बोलायचं होतं. मला एक कळकळीची विनंती तुम्हाला आहे, कुटुंब आपलं वाढलेलं आहे, आपल्याला काम करायचं आहे, इतर गोष्टीत कुठल्याही लक्ष न घेता तुम्ही काम करा, कामाला महत्त्व द्या आणि कामाला ज्यावेळी महत्त्व द्याल त्याचवेळी तुम्ही चांगले व्हाल आणि तुमच्यातून चांगले घडेल. एवढं सांगून थांबतो. जय हिंद.